एक सरकारी नोकरी मिळवण्यासाठी तुम्ही गेले 3 वर्ष रोज 8 ते 10 तास लायब्ररीमध्ये बसून अभ्यास करताय, त्याची परीक्षा पण जवळ आली, तुम्ही परीक्षेला गेले, मात्र तुमच्या नावात थोडासा बदल आहे, तुमच्या आधार कार्डवरचं आणि तुमच्या हॉल तिकीटवरचं नाव मॅच होत नाही, म्हणून तुम्हाला परीक्षेला जाऊ दिलं नाही. किंवा तुमचं लग्न झालंय, तुमचं नाव बदललंय, मात्र नाव बदलल्याचा पुरावा तुमच्याकडे नाहीये, म्हणून तुम्हाला पेपरलाच बसू दिलं नाही, तर कसं वाटेल? काही विद्यार्थ्यांचं सिलेक्शनही झालं, म्हणजे 4 वर्षांची मेहनत कामाला आली, सिलेक्शन झालं, सेलिब्रेशन झालं, शेवटी कागदपत्र पडताळणीला बोलवलं आणि तिथे एखादं डॉक्युमेंट नाही किंवा एखादं डॉक्युमेंट व्हॅलिड नाही किंवा चालू वर्षाचं नॉन क्रिमिनल नाही म्हणून जर तुम्हाला बाहेर काढलं तर तुम्हाला कसं वाटेल? सगळ्या कष्टावर पाणी फेरल्यासारखं वाटेल आणि ते अगदी खरं आहे. अनेक विद्यार्थ्यांसोबत हे होत आहे. त्याचं कारण म्हणजे महत्त्वाची कागदपत्र कोणती, ती अपडेटेड कशी ठेवायची हेच आपल्याला माहीत नाही. शेवटी एक सरकारी नोकर बनून किंवा गव्हर्नमेंट जॉब घेऊन तुम्हाला करायचंय काय, तर कागदपत्रच हाताळायची आहेत. म्हणजे अगदी महत्त्वाच्या फायलींपासून ते सामान्य लोकांची कागदपत्र इश्यू करण्यापर्यंतची अनेक कामे तुम्हाला करावी लागतात, पण तुमची स्वतःचीच कागदपत्र अपडेटेड आहेत का नाही हे तुम्हाला माहीत नसतं. आणि हा व्हिडिओ आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी तलाठी पदापासून अगदी लिपिक, अगदी तुमच्या कोतवाल पदापासून ते तुमच्या कलेक्टर पदापर्यंत तुम्हाला कोणकोणती कागदपत्र महत्त्वाची आहेत ते सांगणारा हा व्हिडिओ आहे. हा नक्की पहा, शेवटपर्यंत पहा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्रद्धा खैरे, ज्ञानांकुर प्रबोधिनी या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मी स्वतःबद्दल अगदी 1 मिनिटात सांगते. मी श्रद्धा एकनाथ खैरे, मी OBC welfare officer या पदावर आहे. गेली 5 वर्ष मी तलाठी पदावर काम करत असताना MPSCच्या वेगवेगळ्या परीक्षा दिलेल्या आहेत. म्हणजेच मला परीक्षांचाही अनुभव आहे, सरकारी नोकरीचाही अनुभव आहे आणि कागदपत्रांचा गोंधळ कसा होतो या सगळ्या गोष्टींचा अनुभव आहे. तोच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अजिबात वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूयात. सगळ्यात पहिलं तर तुम्ही कोणताही गव्हर्नमेंट जॉब घ्या, कोणतीही परीक्षा घ्या, त्याच्यामध्ये तुमचं ओळख प्रमाणपत्र सगळ्यात महत्त्वाचं असतं. मग तुमचं ओळख पटवण्यासाठीचं प्रमाणपत्र म्हणजे काय? आता मी खाली तुम्हाला काही कार्डची किंवा काही ओळख प्रमाणपत्रांची यादी दिलेली आहे. यातलं कोणतंही एक तरी तुमच्याकडं असलंच पाहिजे. सगळ्यात पहिलं म्हणजे तुमचं आधार कार्ड तुमच्याजवळ असलंच पाहिजे आणि ते अपडेटेड असलं पाहिजे. म्हणजे त्याच्यावरचं स्पेलिंग व्यवस्थित आहे का, त्याच्यावरची जन्मतारीख चुकली का, या सगळ्या गोष्टी आत्ताच चेक करा. जर काही मिस्टेक असेल तर त्या दुरुस्त करून घ्या. आधार कार्डला ऑप्शन म्हणून तुम्ही पॅन कार्डसुद्धा देऊ शकता. तसंच तुमचं मतदान कार्डसुद्धा तुमचं ओळखपत्र म्हणून चालतं. पासपोर्ट हा तर सगळ्यात स्ट्रॉंग पुरावा मानला जातो तुमच्या ओळखपत्रासाठी. आणि ड्रायव्हिंग लायसन्स जर तुमच्याकडे असेल तर तेही तुमचं ओळख प्रमाणपत्र, तुमचं नाव, तुमची जन्मतारीख यासाठी वापरलं जाऊ शकतं. मात्र या 5 पैकी कोणतंही एक किंवा कमीत कमी 2 तरी ओळखपत्र आपल्याजवळ असावीत, जेणेकरून एक सापडलं नाही तरी दुसरं तुमच्याजवळ नक्की असेल. आता जन्मतारखेचा पुरावा. जन्मतारखेचा पुरावा खरं तर आपली जन्मतारीख आपल्या आधार कार्डवर पण असते, बऱ्याचशा डॉक्युमेंटवर असते, मात्र जन्मतारखेचा स्ट्रॉंग पुरावा म्हणजे आपला जन्म दाखला असतो. मात्र बऱ्याचदा जन्म दाखला आपल्याजवळ नसतो, कारण जेव्हा आपण शाळेत गेलो तेव्हा आपण तो शाळेत दिलेला असतो. मग शाळेतून आपल्याला मिळतो शाळा सोडल्याचा दाखला. मग त्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावर पण आपली जन्मतारीख असते, तो सुद्धा एक स्ट्रॉंग पुरावा मानला जातो जन्मतारखेसाठी. मग शाळानंतर आपला कॉलेज सोडल्याचा म्हणजे आपलं लिव्हिंग सर्टिफिकेट असतं, त्याच्यावरची सुद्धा जन्मतारीख ग्राह्य धरली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचा अजून स्ट्रॉंग पुरावा म्हणजे आपण 10वी किंवा 12वीच्या ज्या बोर्डाच्या परीक्षा दिलेत त्याचा एक मार्कशीट असतं आणि एक बोर्ड सर्टिफिकेट असतं, त्याला आपण प्रमाणपत्र म्हणतो. तर त्यातलं 10वीचं किंवा 12वीचं प्रमाणपत्र सुद्धा जन्मतारखेचा एक चांगला उत्तम पुरावा मानला जातो. बऱ्याच मुलांनी 12वीचं प्रमाणपत्र काढलेलं नसतं, मात्र 10वीचं प्रमाणपत्र तरी तुम्ही काढलेलं असणं अपेक्षित आहे. ज्यांच्याकडे 10वी किंवा 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट नसेल त्यांनी आपापल्या शाळेत जाऊन किंवा बोर्डामध्ये जाऊन आपलं प्रमाणपत्र घेऊन ठेवायचं आहे. म्हणजे जन्मतारखेच्या पुराव्यासाठी या तीनहीपैकी कोणता तरी एक पुरावा तुमच्याकडे असलाच हवा. लक्षात ठेवा, कोणताही एक, मागच्या स्लाइडमध्ये सुद्धा ओळख प्रमाणपत्राचा कोणताही एक तरी असलाच हवा. आता शैक्षणिक कागदपत्रे, सगळ्यात महत्त्वाची कागदपत्रे म्हणजे शैक्षणिक कागदपत्रे. तुमचं 10वीचं मार्कशीट आणि तुमचं बोर्ड सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे. तसंच तुमचं 12वीचं मार्कशीट आणि तुमचं बोर्ड सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे. तुमच्या या प्रमाणपत्रापैकी कोणतंही एक प्रमाणपत्र असलं तरी देखील चालतं. आता तुमच्या पदवीचं सुद्धा मार्कशीट आणि तुमचं बोर्ड सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे. काही मुलं लास्ट इयरला असताना काही परीक्षा देत असतात, मात्र जेव्हा तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतं तोपर्यंत तरी ॲटलिस्ट तुमची डिग्री तुमच्या हातात आलेली असणं अपेक्षित आहे. त्यानंतर मराठी भाषेसाठीचं प्रमाणपत्र असतं. आता हे मराठी भाषेसाठीचं प्रमाणपत्र म्हणजे काय, तर तुम्ही 10वीला मराठीचा जर पेपर दिलेला असेल तुमच्या बोर्डात तर तुम्हाला याच्या वेगळ्या प्रमाणपत्राची गरज नाही, म्हणजेच तुम्हाला मराठी आणि हिंदी भाषा येते असा त्याचा अर्थ होतो. मात्र जर तुमच्या 10वीमध्ये मराठी तुम्ही दिलेली नसेल तर तुम्हाला बोर्डाची मराठीची परीक्षा द्यावी लागते आणि त्याचं प्रमाणपत्र असतं. बरं, आता हे तुम्हाला परीक्षेच्या आधीच लागतं का, तर काही परीक्षांना परीक्षेच्या आधी ते घेऊ शकतात, मात्र बऱ्याच ठिकाणी तुम्ही रुजू झाल्यानंतर सुद्धा मराठी भाषेचं प्रमाणपत्र देऊ शकता. आता काही मुलांचा शैक्षणिक बाबतीत डाऊट असा आहे की त्यांनी ओपन युनिव्हर्सिटीमधून त्यांचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे, म्हणजे 10वीपर्यंत शिकले मात्र त्यानंतर ओपन युनिव्हर्सिटीमधून केलेलं आहे. बऱ्याच जणांकडे मग 12वीचं मार्कशीट नाही आहे, याने जास्त काही फरक पडत नाही. तुमचं 10वीचं मार्कशीट जे आहे त्या मार्कशीट किंवा त्या बोर्डच्या सर्टिफिकेटवर जे नाव असतं तेच नाव तुम्हाला कुठेही फॉर्म भरताना लिहावं लागतं. मात्र तुमचं डिग्रीचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे, कारण ऑलमोस्ट सगळ्याच पदांसाठी आता डिग्री असणं कंपल्सरी आहे.
यानंतर यात एक सांगायची गोष्ट म्हणजे जर तुमचं उच्च शिक्षण झालेलं असेल तर त्याची सुद्धा तुमचे मार्कशीट, तुमचं प्रमाणपत्र त्याच्यामध्ये असणं गरजेचं आहे. कारण बऱ्याचदा उच्च शिक्षण झालेल्या विद्यार्थ्यांना जर सेम मार्क्स जर दोन विद्यार्थ्यांना पडत असेल तर त्यातल्या त्यात कुणाचं शिक्षण जास्त झाले त्या विद्यार्थ्यांना प्राधान्य दिलं जातं. म्हणून तुमच्या उच्च शिक्षणाचे सुद्धा तुमच्याकडे सगळे सर्टिफिकेट्स असले पाहिजेत. आता पुढची गोष्ट म्हणजे अधिवास कागदपत्रे. अधिवास म्हणजे डोमिसाईल. डोमिसाईल म्हणजे काय की तुम्ही इथले रहिवासी आहात हा दाखला. आता बऱ्याचदा आधी म्हणजे एक 8-9 वर्षापूर्वी गावातले तलाठी सुद्धा तुम्हाला रहिवासी दाखला देत होते, मात्र ती पद्धत आता बंद झालेली आहे. म्हणजे तुमचं डोमिसाईल किंवा तुमचा रहिवासी दाखला हा सक्षम प्राधिकारी यांचाच हवा. मग सक्षम प्राधिकारी म्हणजे तहसीलदारांकडे सध्या रहिवासी दाखले देण्याचे अधिकार आहेत. त्यामुळे तुमचं डोमिसाईल जे आहे ते तहसीलदार लेवलच्या अधिकाऱ्यानेच इश्यू केलेलं असणं अपेक्षित आहे. म्हणजे कुठलाही ग्रामसेवक किंवा तलाठी यांच्याकडून असलेला रहिवासी दाखला चालत नाही. पुढचं आरक्षण दाव्यासाठी म्हणजे जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर तुमच्या तुमच्या कॅटेगरीचं जात प्रमाणपत्र म्हणजे तुमचं कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे. म्हणजे फक्त मी त्या कास्टमध्ये आहे मात्र माझ्याकडे कास्ट सर्टिफिकेट नाही तर मग तुम्हाला ओपनमधून परीक्षा द्यावी लागते. म्हणून जर तुम्ही एखाद्या कास्टचा रिझर्वेशनचा जर फायदा घ्यायचा असेल तर तुमच्याकडे ते कास्ट सर्टिफिकेट असलं पाहिजे. कास्ट सर्टिफिकेटसोबतच कास्ट व्हॅलिडिटी म्हणजे जात वैधता प्रमाणपत्र असतं. आता हे जर तुमच्याकडे असेल तर उत्तम, तुम्ही ते अपलोड करू शकता. मात्र बऱ्याचदा परीक्षेच्या आधी मुलांकडे कास्ट व्हॅलिडिटी नसते, त्याने काही फरक पडत नाही. तुम्ही जॉईन झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी प्रमाणपत्र देता येतं. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नॉन क्रिमी लेअर. अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे नॉन क्रिमी लेअर, कारण या नॉन क्रिमी लेअरने बराच विद्यार्थ्यांना बाहेर काढलेला आहे. त्याचं कारण असं की आपण नॉन क्रिमी लेअर काढतो, समजा तुम्ही जात प्रमाणपत्र काढलं, कास्ट सर्टिफिकेट एकदा काढलं की काढलं, ते लाईफ टाईमसाठी तुमचं चालू राहतं. मात्र नॉन क्रिमी लेअर तुम्हाला प्रत्येक वर्षी किंवा जर तुम्ही 3 वर्षाचं काढलेलं असेल तर 3 वर्षानंतर प्रत्येक वेळी ते अपडेट करणं गरजेचं आहे. म्हणजेच नॉन क्रिमी लेअर तुमचं अपडेटेड पाहिजे. मग अपडेटेड म्हणजे काय, समजा तुमची जाहिरात जर 2025मध्ये आले तर तुमचं नॉन क्रिमी लेअर 2026पर्यंत व्हॅलिड असलेलं पाहिजे. म्हणजे जर मार्च 25च्या आधी आली तर मार्च 25पर्यंत व्हॅलिड चालेल. मात्र समजा तुमची जाहिरात नोव्हेंबर 2025मध्ये आली तर तुमचं नॉन क्रिमी लेअर हे 2026च्या मार्चपर्यंत व्हॅलिड असलेलं असणं अपेक्षित आहे. थोडक्यात काय की त्या त्या वर्षाचं updated non creamy layer तुमच्याकडे असलंच पाहिजे. पुढचं महत्त्वाचं म्हणजे MSIT किंवा टायपिंग लागतेच का, असा अनेक जणांचा प्रश्न असतो. आता आपलं जे सरकारी कामकाज आहे ते सगळंच ऑनलाईन झालेलं आहे, त्यामुळे MSIT प्रत्येकाला लागतेच, मात्र ती नंतर सुद्धा देता येते. म्हणजे MSIT certificate तुम्हाला परीक्षेच्या आधीच लागतं असं नाही, तर ते तुम्हाला नंतर सुद्धा देता येतं.
नंतर काही ग्रॅज्युएशन्स असे आहेत, जर तुम्ही ते ग्रॅज्युएशन केलं असेल तर तुम्हाला हे सर्टिफिकेट द्यावं लागत नाही. मात्र आपल्यापैकी बऱ्याच जणांनी MSCITचा कोर्स केलेला असतो, केलेला नसेल तरी तुम्ही एक्झामनंतरसुद्धा, म्हणजे तुम्ही रुजू झाल्यानंतरसुद्धा MSCIT करून ते सर्टिफिकेट तुमच्या ऑफिसला सादर करू शकता. आता टायपिंग लागतं का? तर काही पोस्ट अशा आहेत टायपिंगसाठी लिपिक किंवा महसूल सहाय्यक ज्या क्लेरिकल पोस्ट आहेत, म्हणजे त्या त्या जाहिरातीमध्ये मेन्शन केलेलं असतं, बऱ्याचशा पोस्टसाठी टायपिंगसुद्धा लागतं. म्हणजे ग्रुप सीच्या ज्या गट कच्या पोस्ट आहेत त्याच्यासाठी टायपिंग सर्टिफिकेट लागतं. आता बरेच मुलं म्हणतात मग आम्ही टायपिंग काढून घेऊ की नको. जर तुम्ही अभ्यास करत असाल, जर तुमच्याकडे वेळ आहे तर तुम्ही टायपिंग नक्की काढून घ्या, कारण फक्त टायपिंग नाही म्हणून तुम्ही 20 ते 30% पदांना मुकता. त्यामुळे टायपिंग सर्टिफिकेट असलेलं उत्तम, नसेल तरी बऱ्याचशा परीक्षा तुम्हाला देता येतात. पुढे जर तुमचं नाव बदललं असेल तर, आता नाव बदलायचे दोन गोष्टी असू शकतात. म्हणजे काहींच्या नावामध्ये मिस्टेक असते, कुणाचं वडिलांचं नाव काहीतरी चुकी झालेलं असतं एखाद्या दाखल्यावरती, किंवा दुसरं म्हणजे तुमचं लग्न झालेलं असतं आणि मग लग्नानंतर तुम्ही नाव बदललेलं असतं. तर या कोणत्याही केसमध्ये तुम्हाला नाव बदलाचे गॅझेट करावं लागतं. मग त्या गॅझेटमध्ये तुमचं नाव बदललेलं आहे हे सिद्ध होतं. आणि जर तुमचं लग्नानंतर नाव बदललं असेल आणि तुम्ही गॅझेट केलं नाही तरी गॅझेटच्या ऐवजी तुमचं जे मॅरेज सर्टिफिकेट आहे ते सुद्धा तुम्हाला सोबत असणं गरजेचं आहे. ते अपलोडसुद्धा करावं लागतं. आणि तुम्ही जेव्हा एक्झामला जाताय, कारण तुमच्या आधार कार्डवर नाव वेगळं, तुमच्या हॉल तिकीटवर नाव वेगळं, ह्या गोष्टी जेव्हा असतात तेव्हा तुमच्याकडं तुमचं नाव बदलाचं गॅझेट किंवा तुमचं मॅरेज सर्टिफिकेट असलंच पाहिजे. आता माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, दिव्यांग, थोडक्यात काय, जर ज्या स्पेशल कॅटेगरीज आहेत ज्यांना वेगळं आरक्षण दिलं जातं त्यांच्यासाठी त्या त्या सक्षम प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र तुमच्याकडं असणं अपेक्षित आहे. फक्त तोंडी मी माजी सैनिक आहे किंवा मी दिव्यांग आहे म्हणून एखाद्या आरक्षणाचा तुम्हाला लाभ घेता येत नाही, त्यासाठी त्या त्या अधिकाऱ्यांचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र. अनेक जणांना याबद्दल डाऊट आहे. सगळ्यात पहिलं तर लहान कुटुंब म्हणजे काय ते समजावून घ्या. 2005 नंतर झाले म्हणजे तुम्हाला जर 2005 नंतर मुलं झाले असतील आणि त्यांच्यामुळे तुमची एकूण मुलं जर 2 पेक्षा जास्त होत असतील तर तुम्हाला कोणतीच परीक्षा देता येत नाही किंवा तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंटसाठी पात्र नसता. मग हेच ते प्रमाणपत्र असतं की मला 2005 नंतर झालेल्या मुलांमुळं टोटल मुलं माझी 2 पेक्षा जास्त नाही आहेत. मग हे कधी लागतं, हे काढून ठेवायची गरज आहे का? तर बिलकुल नाही. हे जेव्हा तुम्ही रुजू होता, म्हणजे जेव्हा तुमचं सिलेक्शन होतं आणि तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तुम्ही जाता, तिथे एक फॉर्मॅट असतो, त्या त्या ऑफिसचे लोकच तुम्हाला ते पत्र देतात, तुम्हाला फक्त ते भरून त्याच्यावर सही करायची असते. त्यामुळे लहान कुटुंबाच्या प्रमाणपत्राचं फारसं टेन्शन घेण्याची गरज नाही. फक्त आपण पात्र आहोत का हे मात्र नक्की प्रत्येकाने चेक केलं पाहिजे. आता इतर मध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत, तुमचा फोटो लेटेस्ट फोटो असावा, म्हणजे 10 वर्षापूर्वीचा फोटो लावायचा नाही. आजकाल प्रत्येक ठिकाणी MPSCने तर KYC सुद्धा मॅन्डेटरी केलेली आहे, त्यामुळे लेटेस्ट फोटो, तुमच्या सहीची स्कॅन कॉपी असावी. आणि जर तुम्हाला काही अनुभव असेल, तुम्ही एखाद्या गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये किंवा इतर कोणत्या ठिकाणी काही काम केलं असेल आणि एखाद्या परीक्षा देताना जर त्याचा उपयोग होणार असेल तर अशा ऑफिसमधून तुम्ही तुमचं एक्सपिरियन्स सर्टिफिकेटसुद्धा नक्की घेऊन ठेवा.
आता बुकलिस्ट आणि स्ट्रॅटजीबद्दल मला तुम्हाला थोडक्यात सांगायचं आहे की तुम्ही एवढा सगळा कागदपत्रांचा जुळवाजुळव केल्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे बुकलिस्ट आणि त्यानंतर आहे तुमची स्ट्रॅटजी. तर आपली बुकलिस्टचा व्हिडिओसुद्धा आलेला आहे आणि आपल्या 150 दिवसांच्या स्ट्रॅटजीचा व्हिडिओसुद्धा आलेला आहे. या दोन्ही व्हिडिओचे लिंक मी तुम्हाला देते, दोन्ही व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. आणि आपल्या यूट्यूबवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर तुमच्याशी रिलेटेड तुम्हाला उपयुक्त असणाऱ्या खूप सारी माहिती आहे. आपल्या टेलिग्रामला सुद्धा फॉलो करा, याच्यावर डेली अपडेट्स, क्विज बऱ्याच गोष्टी येत असतात. आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा जॉईन करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. Thank you so much.